नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं सर्वच जण प्रतिमा त्यांच्या काळजीमध्ये असतात. तर प्रतापराव कल्पनाताईंना म्हणतात, कल्पना, मला तरी वाटतंय की आपण त्या एक्सपोला नको जाऊयात. तर कल्पनाताई म्हणतात, मलाही तेच वाटतंय, आपण एक्सपोला जाणं कॅन्सल करू. तर आता रविराज सर त्यांना विचारतात, तुम्ही त्या एक्सपोबद्दलच बोलत आहात ना की ज्या एक्सपोसाठी तुम्हाला इन्व्हिटेशन आलं होतं? प्रतापराव म्हणतात, हो रविराज, आम्हाला इन्व्हिटेशन तर आलंच होतं, परंतु आता आम्ही नाही जाऊ शकत. कल्पनाताई म्हणतात, हो ना, प्रतिमाची अशी अवस्था असताना आणि प्रतिमा बेशुद्ध असताना आमचा तिथे लक्षही लागणार नाही, त्यामुळे आम्ही नाही जाणार. रविराज सर म्हणतात, एक मिनिट वहिनी, अहो तुमच्यासाठी हा एक्सपो खूप महत्त्वाचा आहे आणि तसंही ही संधी प्रत्येकाला मिळत नाही आणि ही जर संधी मिळाली असेल तर ती प्रतिमासाठी तुम्ही डावलणं मला चुकीचं वाटतंय. मला सांगा, समजा प्रतिमा शुद्धीवर आली आणि तिला कळालं की तुम्ही एक्सपोला गेला नाहीत तर ती माझ्यावर किती चिडेल, ती मला रागवेल आणि म्हणेल तुम्हाला तरी सांगता आलं नाही का, आणि ती खूप चिडेल. त्यामुळे मला तरी वाटतंय की तुम्ही त्या एक्सपोला जावं. प्रतापराव म्हणतात, रविराज, परंतु ते कसं शक्य आहे? अरे बघितलंयस ना की प्रतिमाची काय अवस्था आहे. रविराज सर म्हणतात, तू काळजी करू नकोस प्रताप, सगळं काही ठीक होईल, परंतु तुम्ही त्या एक्सपोला जावं असंच मलाही वाटत आहे आणि प्रतिमालाही तेच वाटणार. उगाच प्रतिमा स्वतःला त्रास करून घेईल आणि म्हणूनच मला असं वाटतंय की तुम्ही त्या एक्सपोला जावं. तर आता अश्विन म्हणतो, डॅड, मॉम, तुम्ही दोघंही एक्सपोला गेलात तरी काहीच हरकत नाही, मी तरी इथेच आहे आणि तसं काही लागलं तर मी आहेच इथे. प्रतापराव म्हणतात, बरं ठीक आहे रविराज, परंतु बघ काही झालं तरी आम्हाला फोन करून लगेच कळवायचं आहे. रविराज सर म्हणतात की हो. तर कल्पनाताई म्हणतात, तुम्ही आता एवढा आग्रहच करत आहात आणि म्हणूनच आम्ही जात आहोत, परंतु आमचा काही तिथे लक्ष लागणार नाही. तर त्यानंतर कल्पनाताई प्रतापरावांना म्हणतात, अहो आपल्याला जर निघायचं असेल तर आताच फ्रेश होऊन निघावं लागेल, कारण तिथे वेळेत पोचावं लागेल. प्रतापराव म्हणतात की हो, निघूयात आपण, परंतु रविराज आम्हाला सगळं काही तू फोन करून सांगायचं आहे. रविराज सर म्हणतात की हो, नक्कीच सांगेन, तुम्ही निवांत जा, असं म्हणत आता त्यांना एक्सपोला पाठवतात. तर दुसरीकडे एक्सपोच्या ठिकाणी महिपत शिखरे आणि साक्षी पोचलेले असतात. महिपत शिखरे इकडे तिकडे पाहतात तर त्यांना सुभेदारांपैकी कोणीही दिसत नाही आणि म्हणूनच महिपत शिखरे साक्षीला म्हणतात, खरोखर त्या चिचुंद्रीने एकशे तेरा टक्के काम केलं असंच वाटत आहे, कारण आज सुभेदारांचं एकही कोण इथे दिसत नाही. तर साक्षी म्हणते की हो, हे तरी काम तिने नीट केलं आहे, मानलं पाहिजे तिला, असं म्हणत आता महिपत शिखरे आणि साक्षी प्रियाचं कौतुक करत असतात. आता सुभेदारांपैकी कोणीही आलेलं नाही हे पाहून महिपत शिखरे आणि साक्षीला मात्र आनंद झालेला असतो. आता महिपत शिखरे आलेल्या सर्व बिझनेसमॅनसोबत हातमिळवणी करत असतात आणि त्या क्षणात एक गाडी त्या ठिकाणी येते. आता ती गाडी म्हणजे सुभेदारांचीच असते आणि आता प्रतापराव आणि कल्पनाताईंची त्या ठिकाणी एंट्री होते. आता त्यांना पाहून इकडे मात्र महिपत शिखरे आणि साक्षी या दोघांनाही धक्का बसतो. महिपत शिखरे प्रतापरावांकडे पाहतात आणि साक्षीला म्हणतात, आता या औषधवाल्याचं इथे काय काम आहे?
तर साक्षी महिपत शिखरेंना म्हणते, अण्णा हे दोघे आले आहेत ना, मग आपल्याला घाबरायची काहीच काळजी नाही. खरं तर या दोघांमुळे आपलं काही अडणारही नाही आणि काही होणारही नाही, तुम्ही काळजी नका करू. महिपत शिखरे म्हणतात, हो परंतु हा औषधवाला इथे आलाय आणि बघ कसा बघतोय. तर इकडे कल्पनाताई प्रतापरावांना म्हणतात की तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, आपण डायरेक्ट आतच जाऊ. असं म्हणत आता प्रतापराव आणि कल्पनाताई एक्सपोच्या ठिकाणी निघालेले असतात. परंतु प्रत्येकाला आडवं येणं हे महिपत शिखरेंचं कामच असतं. महिपत शिखरे समोर येतात आणि म्हणतात, स्वागत आहे तुमचं. अहो एवढे मोठे बिझनेसमॅन या ठिकाणी येत आहेत आणि त्यांचं स्वागत करणं हे माझं कर्तव्य आहे. अहो तुम्हाला इथे पाहिलं आणि आनंदच झाला. नमस्कार वहिनी, असं म्हणत त्या दोघांचंही स्वागत करत असतात. परंतु कल्पनाताई आणि प्रतापराव त्या दोघांकडेही रागाने पाहतात. महिपत शिखरे म्हणतात, कसं आहे ना, अहो तुमच्यासारखे एवढे मोठे बिझनेसमॅन या ठिकाणी येतात आणि मग काय माझ्यासारख्या अडाण्यांना तुमचं स्वागत करावंच लागतं. खरंच अहो तुम्हाला पाहिलं आणि खूप आनंदच झाला, अगदी मनापासून तुमचं स्वागत, असं म्हणत प्रतापरावांशी हातमिळवणी करण्याचा प्रयत्न करतात. आता इकडे साक्षी हसत असते, परंतु त्याचवेळी एक जबरदस्त अशी अर्जुनने एंट्री केलेली असते. आता अर्जुन महिपत शिखरेला हातमिळवणी करत म्हणतो, thank you so much Mahipat Shikhare. आता महिपत शिखरे पाहतात तर त्या ठिकाणी अर्जुन आलेला असतो. आता अर्जुनला पाहून साक्षीच्या चेहऱ्यावरचा रंगच उडालेला असतो. आता अर्जुनला पाहून कल्पनाताई आणि प्रतापराव यांना मात्र खूप आनंद झालेला असतो. अर्जुन म्हणतो, महिपत शिखरे तुम्ही या ठिकाणी आलाच आहात आणि माझ्या मॉम डॅडचं स्वागत करत आहात. खरं तर तुम्ही कितीही आडवं येण्याचा प्रयत्न केलात तरी तुम्ही आमचं काही वाकडं करू शकत नाही. आणि हो, तसंही माझ्या मॉम डॅडशी तुमचं काहीही देणं घेणं नाही, त्यांच्यामुळे त्यांच्याशी बोलण्याचाही प्रयत्न करू नका. महिपत शिखरे म्हणतात, काय हे अहो सुभेदार, अहो तुम्ही बिझनेसमॅन, मी businessman, same to same. आता हे ऐकल्यानंतर प्रतापराव चिडतात आणि महिपत शिखरेंना म्हणतात, महिपत शिखरे तुझी आणि माझी बरोबरी करू नकोस, तुझ्यात आणि माझ्यात जमीन आसमानाचा फरक आहे, त्यामुळे तू जरी बिझनेसमॅन असलास तरी माझ्यासोबत तुलना करू नकोस. महिपत शिखरे म्हणतात, काय हे म्हणजे खऱ्याची दुनियाच राहिली नाही. अहो मागचं मागे विसरून जा, आता पुढे पाऊल टाकायचं आहे, मागच्या गोष्टी उगाळत बसणार आहात का? परंतु महिपत शिखरेंच्या या बोलण्यावर अर्जुन किंवा प्रतापराव काहीही बोलत नाही. तर त्यानंतर साक्षी म्हणते, अण्णा चला, इथे कोणाशी काही बोलण्याची गरज नाही. तर महिपत शिखरे म्हणतात, खऱ्याची दुनियाच नाही राहिली. खरं तर खऱ्याच्या दुनियेबद्दल कोण बोलतंय हे तर आपल्याला चांगलंच माहीत आहे. आता महिपत शिखरे आणि साक्षी एक्सपोसाठी निघून जातात. तर इकडे कल्पनाताई अर्जुन आणि सायलीकडे पाहतात आणि विचारतात, का आहे तुम्ही इथे येणार नव्हता ना, मग तुम्ही असे कसे अचानक आलात आणि प्रतिमा कशी आहे? अर्जुन म्हणतो की हो हो सगळं सांगतो. असं म्हणत अर्जुन घडलेला सर्व प्रकार सांगू लागतो. इकडे अर्जुन आणि सायली प्रतिमा आत्यांची काळजी घेत असतात. आता सायली प्रतिमा आत्यांच्या बाजूला बसते आणि म्हणते, प्रतिमा आत्या आज तर आमच्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस होता.
आज आम्ही महिपत शिकरेंच्या घरी जाणार होतो, त्यांच्या घरी असणारा पुरावा शोधणार होतो, कारण माझे वडील निर्दोष आहेत आणि त्यांना निर्दोष मुक्त करण्यासाठी मला पुराव्याची खूप गरज होती. परंतु प्रतिमा आत्या, खरं तर नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं, देवाच्या मनात वेगळंच होतं. शेवटी तुम्हीही माझ्या आई समान आहात. देवाच्या मनात हेच असेल की माझ्या आई समान असणाऱ्या प्रतिमा आत्यांची काळजी घ्यावी आणि म्हणूनच कदाचित आता आम्हाला इथे थांबावं लागलं असेल. असं म्हणत सायलीही मायेनेच प्रतिमा आत्यांच्या डोक्यावरून हात फिरवते. आता सायलीचा हा मायेचा हात प्रतिमा आत्यांना स्पर्श होताच प्रतिमा आत्या शुद्धीवर येतात. सायली खुश होते आणि म्हणते, प्रतिमा आत्या. तर प्रतिमा आत्या सायलीकडे पाहतात आणि म्हणतात, सायली तू तू कधी आली आहेस? सायली म्हणते, प्रतिमा आत्या तुम्हाला बरं वाटतंय का? आता प्रतिमा आत्यांना बरं वाटताच सायली आणि अर्जुनचा आनंद काही गगनात मावत नाही. सायली प्रतिमा आत्यांना सावकाशपणे हळुवारपणे बसवते. तर इकडे अर्जुन सर्वांना बोलावून घेऊन येतो. तर सुमन काकू म्हणतात, मी यांना सांगतेच की प्रतिमा वहिनी शुद्धीवर आले आहेत. रविराज सर म्हणतात, त्याची काही गरज नाही, त्याला कळेलच. परंतु प्रतिमा, अगं तू बेशुद्ध झाल्यानंतर सर्वांची काय अवस्था झाली होती, सर्वजण धावत पळत इथे आले. आज तर प्रतापला महत्त्वाच्या एक्स्पोला जायचं होतं, परंतु तुझी तब्येत पाहून कोणीही जायला तयार नव्हतं. मीच त्यांना म्हणालो की प्रतिमा शुद्धीवर आली आणि तिला कळालं की तुम्ही तुमच्या कामासाठी गेला नाहीत तर ती माझ्यावर रागवेल आणि शेवटी जबरदस्तीने मी त्यांना एक्स्पोसाठी पाठवलं आहे. आणि सायली आणि अर्जुन रात्रीपासून इथेच आहेत, कोणालाही झोप लागली नाही, सर्वांनाच तुझीच काळजी वाटत होती. सायली ही प्रतिमात्यांच्या बाजूलाच बसून असते. तर त्यानंतर प्रतिमात्या अर्जुनला विचारतात, तुम्हालाही जायचं होतं का? अर्जुन म्हणतो, हो म्हणजे. तर सायली म्हणते, हो जायचं होतं, परंतु आता आम्ही जाणार नाहीत, कारण आम्हाला तुमच्या एवढं काहीच महत्त्वाचं नाही. प्रतिमात्या म्हणतात, नाही सायली, तुम्हाला जावंच लागेल. अगं बाळांनो, तुम्ही जर तुमची महत्त्वाची कामं सोडून माझ्यासोबत असे राहिलात तर मला अजून खूप गिल्टी वाटेल आणि मी अजून आजारी पडेल. सायली म्हणते, प्रतिमा आत्या प्लीज असं काही बोलू नका. प्रतिमा आत्या म्हणतात, मी रागवे ना सायली, तुला तर एक्स्पोला जावंच लागेल, तुमची महत्त्वाची कामं अशी माझ्यामुळे अर्धवट सोडू नका. सायली म्हणते, प्रतिमा आत्या. प्रतिमा आत्या म्हणतात, हो सायली, काही काळजी करू नकोस, निवांत जा. असं म्हणत आता अर्जुन घडलेला सर्व प्रकार कल्पनाताईंना सांगतो आणि अशा प्रकारे सायली आणि अर्जुन एक चमत्कार घडल्याप्रमाणेच एक्स्पोसाठी पोहोचलेले असतात. तर कल्पनाताई अर्जुनला म्हणतात, प्रतिमाला बरं वाटलं हे ऐकून खरंच बरं वाटलं, नाहीतर माझा काही एक्स्पोमध्ये लक्षच लागला नसता. तर दुसरीकडे आता महिपत शिकरे एक्स्पोच्या ठिकाणी पोहोचलेले असतात. आता महिपत शिकरेंना प्रियाचा खूप राग आलेला असतो. रागानेच महिपत शिकरे प्रियाला फोन करतात. इकडे प्रिया मात्र शांत झोपलेली असते. प्रिया पाहते तर महिपत शिकरेंचा फोन आलेला असतो. प्रिया म्हणते, हा महिपत शिकरे मला शांत झोपूही देणार नाही आहे का? परंतु शेवटी नाईलाजाने प्रिया फोन उचलते आणि म्हणते, hello, good morning. Mahipat Shikre म्हणतात, गुड मॉर्निंग. माझ्यासाठी माझी सकाळ तर गुड मॉर्निंगच झाली आहे, परंतु तुझी अजून सकाळ झाली नाही आहे वाटतं. तर प्रिया म्हणते, हो ना. तर महिपत शिकरे म्हणतात, अगं तू एवढं छान काम केलं आहेस, एकशे तेरा टक्के काम झालं आहे, मग म्हटलं की तुझं अभिनंदन करावं आणि त्याचसाठी फोन केलं. अगं तुझ्यावर एखादं काम सोपवलं मग मात्र कशाची काळजीच नाही, कारण ते काम तू एकशे तेरा टक्के करणार याची मला पूर्ण खात्री आहे आणि आजही तू तेच केलंयस. खरंच तुझं कौतुक करावं तेवढं कमी. आता प्रिया मात्र हवेत उडत म्हणते, खरंच अहो तुम्ही माझं कौतुक करण्यासाठी फोन केलाय का? खरंच अहो एवढं कौतुक का करताय? महिपत शिखरे म्हणतात, अगं एवढं कामच छान केलंयस तर कौतुकही करावंच लागेल, तर त्यासाठी तुला इथे यावं लागेल. आता प्रिया म्हणते, खरंच मला तुम्ही तिथे बोलावताय म्हणजे काही पार्टी वगैरे देताय की काय? महिपत शिखरे म्हणतात, हो तर पार्टी मिळणारच, कारण तू एवढे प्रयत्न करून सायली अर्जुन एक्सपोमध्ये पोचलेत आणि त्यासाठी तुला स्पेशल पार्टी तर द्यावीच लागेल. आता हे ऐकल्यानंतर प्रियाला धक्काच बसतो. प्रिया विचारते, काय हे कसं शक्य आहे? महिपत शिखरे म्हणतात, हे तुलाच माहीत कसं शक्य आहे, पण ते कसं शक्य झालं हे तुला शोधायचं आहे. तर आता प्रिया म्हणते, नाही नाही, इथे नक्की काय गोंधळ झालाय तो मला पाहावाच लागेल. महिपत शिखरे म्हणतात, ते तुझं बघ, परंतु तुला इथे पोचायचं आहे. तर प्रिया म्हणते, नाही नाही, मला पार्टी वगैरे नको आहे. महिपत शिखरे म्हणतात, पार्टी नाही, परंतु महिपत शिखरेच्या स्टाईलमध्ये पाहुणचार तर व्हायलाच हवा ना, मग आता ताबडतोब इथे निघून यायचं आहे. आता मात्र प्रिया पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तर दुसरीकडे प्रतापराव सायलीला म्हणतात, तुम्ही दोघं आलात ना, मग खरंच आम्हाला आता कशाचीच काळजी नाही आणि खरं तर तुम्हा दोघांना पाहून मला खूप आनंदच झाला आहे. तर कल्पनाताई म्हणतात, चला आपण एक्सपोसाठी जाऊयात का? अर्जुन म्हणतो, मम्मा डॅड तुम्ही पुढे निघा, आम्ही येतोच. तर कल्पनाताई आणि प्रतापराव जाताच अर्जुन सायलीला म्हणतो, इथे एक्सपोमध्ये ज्यावेळी महिपत शिखरेचा लक्ष नसेल त्यावेळी मध्येच आपल्याला इथून निघून महिपत शिखरेच्या घरी जायचं आहे. त्याला असंच वाटलं पाहिजे की आपण इथेच कुठेतरी आहोत आणि त्यावेळेत आपण घरी जाऊन आपलं काम पूर्ण करायचं आहे. तर सायली म्हणते की हो. तर दुसरीकडे प्रिया नाटक करत धावत पळत येते आणि म्हणते, आई तुला बरं वाटलं, तुला शुद्ध आली, शेवटी देवाने माझी प्रार्थना ऐकलीच. आई अगं तुझ्या काळजीने रात्रभर झोप नाही आली, डोळ्याला डोळा नाही लागला. तर आता रविराज सर म्हणतात, अगं पण सुमन आली होती तुझ्या रूममध्ये, डाराडूर झोपली होतीस तू, एवढी गाढ झोपली होतीस की तुला सुमन आली हेही माहीत नाही. तर प्रिया नाटक करत म्हणते, बाबा अहो रात्रभर मला झोपच नाही लागली, सतत मी देवाला प्रार्थना करत होते आणि कुठे पहाटे झोप लागली, त्यामुळे मला काही कळालंच नाही. परंतु बाबा बाकी सर्व कुठे गेले आहेत? तर अश्विन म्हणतो, बाकी सर्वजण एक्सपोसाठी गेले आहेत. हे ऐकल्यानंतर प्रिया म्हणते, काय म्हणजे आपण एक्सपोसाठी गेलोच नाहीत, पण आता आपण तिथे नाही गेलोत तर सुभेदारांचा छोटा मुलगा, सुभेदारांची धाकटी सून तिथे आली नाही म्हणून काय वाटेल सगळ्यांना, आणि बाबांनाही खूप वाईट वाटेल की त्यांचा धाकटा मुलगा धाकटी सून बोलावून सुद्धा आलेत नाहीत. तर आता प्रतिमा आत्या विचारतात, अश्विन तुम्हालाही आमंत्रण होतं का? अश्विन म्हणतो, आमंत्रण नव्हतं, परंतु बाबांना असं सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत यायचं आहे, त्यामुळे आमचं जाणं काही एवढं महत्त्वाचं नाही. तर आता रविराज सर प्रियाला म्हणतात, तुझ्या आईची इथे तब्येत बरी नाही आहे, तुझ्या आईला औषध पाणी करायचं तर तुला एक्सपोला जायचं आहे. प्रिया म्हणते, नाही बाबा, मलासुद्धा आईची काळजी आहे, परंतु एक्सपोला जाणंही तितकंच महत्त्वाचं आहे ना, कारण आता सर्वच जण तिथे गेले आहेत, सर्व सुभेदार त्या ठिकाणी आहेत आणि आम्हीच नाही गेलो तर किती वाईट वाटेल. तर अश्विन म्हणतो, काही गरज नाही, आपण जाणार नाही आहोत.
तर प्रिया म्हणते बरं ठीक आहे. आता प्रिया नाटक करत म्हणते मी एक काम करते, ऑर्गनायझरला फोन करते आणि त्यांची माफी मागत म्हणते सॉरी, तुम्ही आम्हाला आमंत्रण देऊ नये, आम्ही येऊ शकलो नाहीत, आम्हाला माफ करा. अश्विन म्हणतो काय चाललंय तन्वी तुझं हे? तर प्रतिमा आत्या म्हणतात तन्वी आणि अश्विन तुम्ही दोघंही एक्सपोला गेलात तरी काहीच हरकत नाही. तर प्रतापराव म्हणतात परंतु तन्वी अगं तुला तुझ्या आईच्या काळजीबद्दल काहीच वाटत नाही आहे का? कल्पनाताई म्हणतात अहो मला जर बरं नसेल तर माझ्या मुलांनी असं अवतीभोवती राहावं आणि त्यांनी त्यांची कामं सोडावीत असं मला नाही वाटत, त्यामुळे प्लीज त्यांना जाऊ देत. रविराज सर म्हणतात बरं ठीक आहे, आता प्रतिमाच म्हणत आहे तर आता मी काही थांबवणार, जा तन्वी तुला जायचं आहे ना मग जा, अश्विन जा बाळा, अरे तुझ्या बायकोची इच्छा अशी अर्धवट नको राहायला, जा तिला घेऊन. असं म्हणत आता प्रियाला ते जायला होकार देताच प्रियाचा आनंद काही गगनात मावत नाही. प्रिया म्हणते thank you बाबा, आई तू काळजी घ्या तुझी. असं म्हणत प्रिया अश्विनला म्हणते अश्विन मी तयार होते तोपर्यंत तूही तयार हो. आता प्रिया ही धावत पळत तयार होण्यासाठी निघून जाते. तर इकडे अश्विन म्हणतो रविराज काका काहीही लागलं तरी मला लगेच फोन करायचा आहे आणि प्रतिमा आत्या तू औषधं वेळेवर घ्यायची आहेत. असं म्हणत अश्विनही एक्सपोसाठी निघालेला असतो. तर दुसरीकडे सायली आणि अर्जुन एक्सपोच्या ठिकाणी एंट्री करतात आणि महिपत शिखरे आणि साक्षीवर लक्ष ठेवून असतात. तर इकडे पूर्णाची खोलीमध्ये आराम करत असतात आणि त्याचवेळी मोबाईलची रिंग वाजू लागते. पूर्णाची म्हणतात कोणाचा फोन आला असेल? त्याचवेळी त्या ठिकाणी अस्मिता येते. पूर्णाची म्हणतात बरं झालं, अगं बघ ना माझा मोबाईल कुठे आहे, फोन वाजतोय. तर आता अस्मिता मोबाईल शोधते आणि म्हणते अगं हा फोन नाही आहे, अलाराम नाही आहे, तर हा रिमाइंडर लावला आहे. काय गं आजी तू कधीपासून रिमाइंडर लावायला शिकलीस? तर पूर्णाजी म्हणतात काय पण बोलू नकोस हा, हे रिमाइंडर वगैरे मला काही माहीत नाही आणि हा का लावला असेल रिमाइंडर, कदाचित हा त्या मुलीचाच कारनामा असेल. असं म्हणत पूर्णाजी म्हणतात हे सगळं काही अर्जुनच्या बायकोनेच केलं असावं, कारण पहाटे ती माझ्या रूममध्ये आली होती आणि ड्रॉवरच्या तिथे काहीतरी कुरकुर करत होती. तर अस्मिता म्हणते अरे बापरे, म्हणजे काहीतरी चोरलं वगैरे तर नसावं ना? तर त्याचवेळी अस्मिताला त्या ठिकाणी गोळ्या सापडतात. अस्मिता म्हणते आजी अगं या तुझ्या गोळ्या आहेत, म्हणजे इथे गोळ्या अगदी टायमिंगनुसार सेट केलेल्या आहेत, म्हणजे आता कोणती गोळी घ्यायची, जेवणानंतर कोणती, हे सगळं काही यावर मेन्शन केलेलं आहे. पूर्णाजी म्हणतात आत्ताची गोळी दे बरं. असं म्हणत पूर्णाजी अस्मिताकडून गोळी घेतात. तर दुसरीकडे आता अर्जुन तिकडे महिपत शिखरेंवर लक्ष ठेवून असतो. पूर्णाजी म्हणतात मला गोळ्या खायचा विसर पडतो हे त्या मुलीला अगदी योग्य माहीत आहे आणि म्हणूनच तिने हा रिमाइंडर लावला असावा आणि म्हणूनच मला गोळ्यांची आठवण झाली. तर अस्मिता म्हणते आजी एवढं केलं म्हणजे काही वेगळं होत नाही. तर आता पूर्णाजी म्हणतात परंतु अजूनपर्यंत ती मुलगी प्रतिमाच्या बाजूलाच बसून असेल, मला माहीत आहे. अस्मिता म्हणते काही नाही, ती गेली आहे एक्सपोसाठी, कारण डॅडचा मेसेज आला होता की प्रतिमा आत्यांना आता शुद्ध आली आहे तर प्रतिमा त्यांना शुद्ध आली हे कळताच पूर्णाजी हात जोडत म्हणतात, हे सगळं काही अर्जुनच्या बायकोमुळेच घडलं असावं आणि म्हणूनच तिच्यासमोरच तिला शुद्ध आली, तिचा चेहरा पाहूनच तिला बरं वाटलं असावं. तर अस्मिता म्हणते, आजी अगं काय चाललंय हे, एक रिमाइंडर काय लावला तर तू तिची बाजू घ्यायला लागलीस, तुला माहीत आहे ना? तर पूर्णाजी म्हणतात की हो, माझ्या मनात तिच्याबद्दल असणारा राग अजूनही तिथेच आहे, परंतु तिचे गुण मात्र डावलता येत नाहीत. गेली दोन वर्ष ती घर कशा पद्धतीने सांभाळते हे तुलाही माहीत आहे. तर अस्मिता म्हणते, परंतु आता तन्वी आली आहे ना, मग घराचा कारभार तिच्याकडे दिला तर काहीच हरकत नाही. पूर्णाजी म्हणतात, हो का, तुला खरंच असं वाटते की तिच्याकडे कारभार द्यावा? अगं जी मुलगी चटरपटर खाते आणि त्याचेच कागद बेडखाली ढकलून ठेवते त्या मुलीकडे घराचा कारभार द्यावा असं वाटतंय तुला? एक लक्षात ठेव अस्मिता, अगं आम्ही जुनी खोडं आहोत, ज्यामुळे आम्ही जे बोलतो ते खरं असतं आणि हो आम्ही खरं तेच बोलतो, तोंडावर एक पोटात एक हे आम्हाला जमत नाही. त्यामुळे सायलीचे गुण लपवता येत नाही. सायलीने या घरासाठी काय काय केलंय हे मला चांगलंच माहीत आहे आणि तन्वी या सगळ्यासाठी लायक आहे की नाही हेही मला चांगलं माहीत आहे, असं म्हणत पूर्णाजीने अखेर शेवटी सायलीला न्याय दिलेला असतो. तर दुसरीकडे सायली आणि अर्जुन साक्षीकडे पाहत असतात. तर सायली म्हणते, साक्षीने नक्की लॉकेट घातले की नाही हेही कळत नाही, कारण तिचा जो ड्रेसचा गळा आहे ना तो खूपच मोठा आहे, त्यामुळे काहीच कळत नाही. अर्जुन म्हणतो, हो ना, तिने जो घातलाय ना तो नेकलेस खूप मोठा आहे. तर सायली विचारते, नेकलेस म्हणजे? तर आता अर्जुन स्पष्टीकरण देत म्हणतो, म्हणजे काही काही मुलींचे नेक बघा डीप असतात, त्याच्यामुळे त्यांनी लॉकेट घातले की नाही हे दिसतं. काही जणांचे नेक हे गळ्यापर्यंत असतात, परंतु तरीसुद्धा कळतंय की त्यांनी लॉकेट घातले की नाही, कारण त्यांनी ते लॉकेट बाहेर ठेवलेलं असतं. आता सायली अर्जुनकडे पाहते आणि म्हणते, तुम्ही सगळ्या मुलींचे गळे बघताय का? अर्जुन म्हणतो, नाही नाही असं काही नाही. सायली म्हणते, मग कोणाचा गळा डीप आहे, कोणी लॉकेट वरती ठेवलंय, कोणी लॉकेट आतमध्ये ठेवलंय, यावर तुमचा का लक्ष? आता सायली थोडी अर्जुनवर चिडलेलीच असते म्हणा. तर आता अर्जुन म्हणतो, नाही नाही हा, माझं असं काही लक्ष वगैरे नाही आहे, अहो साक्षीचा विषय निघाला म्हणूनच मी म्हणालो. आता सायली थोडी अर्जुनकडे रागानेच पाहते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये प्रिया एक्सपोला पोहोचलेली असते आणि महिपत शिकरेने चांगलाच पाहुणचार केलेला असतो. महिपत शिकरे म्हणतात, तू जे काम केलंयस ना त्यासाठी हे. तर दुसरीकडे महिपत शिकरेंना चकवा देत सायली आणि अर्जुन महिपत शिकरेंच्या बंगल्यापर्यंत पोहोचलेले असतात. एवढंच काय तर आता बंगल्याच्या आतमध्ये एंट्रीही केलेली असते. अर्जुन म्हणतो, एवढ्यापर्यंत आपण अगदी सुरक्षित आलो आहोत. तर सायली म्हणते, यापुढे सुद्धा सगळं नीटच होणार आहे, आता आपलं काम पूर्ण करूनच इथून बाहेर पडायचं. आता सायली आणि अर्जुन हात मिळवणी करत म्हणतात, ठरलं तर मग. आता सायली आणि अर्जुनची ही शोध मोहीम यशस्वी ठरेल का? सायलीला हवं असलेलं लॉकेट त्यांच्या हाती लागेल का? आता हे लॉकेट मिळताच सायली अर्जुन कोर्टामध्ये सादर करत मधुभाऊंना निर्दोष मुक्त करण्यामध्ये यशस्वी कशाप्रकारे ठरतील, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.